ॲड्रेस.
नमस्कार, मी संजय केदारी, राहणार भीमाशंकर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. या ठिकाणी पंजाब बचाटे सर यांनी या ठिकाणी एवढा दूर येऊन आम्हाला पॉईंट दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. सरांनी आज आम्हाला 2 पॉईंट दिलेले आहेत. त्यामध्ये एक पॉईंट आमच्या अपेक्षेप्रमाणे पाणी लागेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. 2 पॉईंटमध्ये आज एक 400 फुटापर्यंत आम्हाला एक डीप सांगितलेले आहे. तर आम्ही आता लवकरात लवकर त्या पद्धतीने बोर करून त्याबद्दल आम्ही व्हिडिओ काढून नंतर पंजाब बचाटे सरांना पाठवू आम्ही. त्याबद्दल काय असेल ते सांगू सरांना आम्ही.
भीमाशंकरचा एरिया कसा आहे, म्हणजे हा वरती आहे ना पूर्ण मंदिराचा?
हा आता आम्ही आमचे जे गाव आहे हे परिसरामधलं म्हणजे हा भीमाशंकर हा पॉईंट हा अतिशय उंचावरचा भाग आहे, म्हणजे टॉप, एकदम टॉप. इथं खाली सगळं मुंबई चालू होतं आहे आणि इथनं खाली जर गेलं मंचर, घोडेगाव, नारायणगाव हा सगळा उतरता भाग आहे. आणि हा जो पॉईंट आहे भीमाशंकरचा हा एकदम हायटेड म्हणजे सगळ्यात उंचावरचा पॉईंट आहे. या ठिकाणी पाऊस भरपूर असतो, परंतु कसं दरी खोऱ्या असल्यामुळं पाणी वाहून जातं, असा प्रकार आहे.
पाणी राहत नाही. तरी साधारण 800-900 फुटाची हाईट असेल याला, डोंगराला आपण कशाला मोजली, पण किती असेल ते असेल.
हो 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 टॉप म्हणजे याच्या खाली डायरेक्ट म्हणजे तुम्ही गेले ना ते डायरेक्ट सह्याद्री पर्वत रांगच आहे, खाली मुंबई चालू होती डायरेक्ट.
भीमाशंकरची माहीत आहे लोकांना हाईट. मित्रांनो, इथं जो पॉईंट दिलेला आहे 3 पडद्याचा आहे. सुरुवातीला आम्ही तिकडे पॉईंट काढला, तिथं 2 पडदे होते, एक पडदा डेपमधला आणि एक त्याच्यावरचा होता, म्हणजे साधारण 100-125च्या आसपासचा. त्यानंतर अलीकडे आल्यानंतर आणखी वरच्या डेपचे 2 पडदे मिळाले. मग तोही पॉईंट आपण हाताखाली ठेवण्याचं ठरवलं आणि त्या वरचा पॉईंट फायनल करू म्हटलं.
ठेवलं.
पण तिन्ही जे काही पडदे आपल्याला तिथं लागले होते ते एकाच पॉईंटला इथं मॅच होतात. आणि भविष्यात याला आज रोजी सरांना 1-1.5 इंचाची अपेक्षा आहे पॉईंटला की बा 1-1.5 इंच पाणी या उन्हाळ्यामध्ये असलं तर इथं जे काही आंब्याचे झाडं वगैरे तुम्हाला डेव्हलप करायचे आहेत घरासाठी, जे काही गार्डन बनवायचं आहे त्या दृष्टिकोनातून 1-1.5 इंच पाणी हाऊसफुल आहे. आणि जर कधी ते एखादी लाईन तुटली तर 3 लाईन या
आणि सरांचं या ठिकाणी मी अतिशय धन्यवाद मानतो की ते एवढं लांबनं आमच्या या दुर्गम भागामध्ये आलेले. आमचा हा पॉईंट अतिशय दुर्गम भाग आहे, म्हणजे या ठिकाणी यायचं म्हटलं तर तुम्हाला इथं येऊन पुन्हा आहे त्या मार्गी दोन तास पाठीमागे जावं लागतं. कुठल्या ठिकाणी जायचं असलं तुम्हाला तरी इथनं का दुसरीकडे रस्ता नाही आहे. इथनं तुम्हाला परत खाली नारायणगाव, आळेफाटा या ठिकाणी जाऊन तुम्हाला मग दुसरीकडे जायचं असलं तिकडे जावं लागतं. पण तो सरांनी आमच्या शब्दाला किंमत देऊन एवढं लांब येऊन आम्हाला मदत केली, त्यासाठी आम्ही अतिशय आभारी आहोत सरांचे.
मदतीचा विषय नाही आता एवढ्या वेळेत आपण तिकडे 2-4 पॉईंट काढले असतील <laughs> दुसऱ्यांचे, तो विषय नाही. परंतु तुम्ही बऱ्याच दिवसापासून माझ्या संपर्कात आहोत, म्हणजे 6 महिन्यापासून आता येतो मग येतो असं आपलं चालू आहे.
हो बरोबर आहे, बरोबर. हा
तर दिलेल्या वेळेनुसार आपण प्रत्येकापर्यंत पोहोचू शकत नाही. आता गेल्यानंतर प्रत्येक वेळेला शेतकऱ्याचे फोन येतात, परंतु काही शेतकरी 1 वर्षापासून 2 वर्षापासून वेटिंगला आहेत, तर त्यांच्यापर्यंत जाणं आपलं काम आहे. त्या माध्यमातून शेतकऱ्यांनी नाराज होऊ नये. जेवढा काही प्रयत्न माझ्याकडून होतो ते मी तुमच्यासाठी करतो. आज न उद्या ज्यांचा विश्वास आहे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सर्वांचे धन्यवाद.
तर मी संजय केदारी, राहणार भीमाशंकर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. या ठिकाणी पंजाब बचाटे सरांनी 10 एप्रिल 2025 या ठिकाणी येऊन आम्हाला बोरचा पॉईंट दिला होता. तर तो आम्ही 3/5/2025, 3 मे 2025ला बोर केलेला आहे. तर सरांच्या सांगण्याप्रमाणे आम्हाला या ठिकाणी 1 इंच पाणी लागलेले आहे. तरी पंजाब बचाटे सर या ठिकाणी आले आणि त्यांनी आम्हाला एवढा लांब येऊन हा दुर्मिळ ठिकाणी येऊन आम्हाला पॉईंट दिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि या ठिकाणी आम्हाला जो पाणी मिळालेलं आहे, 1 इंच पाणी मिळालेलं आहे, यामध्ये आम्ही समाधानी आहोत. आणि त्याबद्दल आम्ही पंजाब बचाटे सर व लोखंडे सर यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.